मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही प्रमाणात पोलीस सुरक्षा जी आहे ती या ठिकाणी वाढवण्यात आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर 4 अतिरिक्त पोलीस कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी बंदोबस्तासाठी देण्यात आल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर ज्या ठिकाणी जरांगे पाटील आंतरवालीचे सरपंच तारक यांच्या निवासस्थानामध्ये राहतात त्या ठिकाणी सुद्धा एक रायफलधारी पोलीस कर्मचारी जो आहे तो या ठिकाणी आता तैनात करण्यात आलेला आहे. एकूण 2 रायफलधारी कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी आता यानंतर तैनात असणार आहे आणि एकूणच जरांगे पाटलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही सुरक्षा महत्त्वाची आहे. खरं तर काल आमदार नारायण कुचे यांनी पोलीस अधीक्षकांसोबत चर्चा केलेली होती आणि त्यानंतर पोलीस अधीक्षकांनी सुद्धा यावेळी सुरक्षा पुरवण्याचं आश्वासन त्यांना दिलं होतं. त्यानंतर हा सारा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर जरांगे पाटील यांच्यासोबत नेहमी जी स्कॉटिंगसाठी गाडी असते ती तर रेग्युलर राहणारच आहे, परंतु या ठिकाणी 4 पोलीस कर्मचारी जे आहेत ते अतिरिक्त या ठिकाणी राहणार आहेत आणि 2 रायफलधारी जवान जे आहेत ते यानंतर आता तैनात राहणार असल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. खरं तर या ठिकाणी आत्ताच गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खांडेकर हे सुद्धा येऊन गेले, मात्र त्यांनी किती सुरक्षा वाढलेली आहे, कशी सुरक्षा दिलेली आहे यावर बोलण्यास टाळाटाळ केलेली आहे. तरी सुद्धा आपण या ठिकाणी हे चित्र पाहू शकतो की पोलीस कर्मचारी आता या ठिकाणी तैनात व्हायला सुरुवात झालेली आहे. हे जवान सुद्धा या ठिकाणी तैनात झाले आहेत. 2 रायफलधारी जवान जे आहेत ते जरांगे पाटलांच्या सुरक्षेसाठी आता तैनात राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे जरांगे पाटलांची सुरक्षा आता वाढल्याचं जे चित्र आहे ते आपल्याला खरं तर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन हर्षल निकम सोबत मी रामनाथ ढाकणे, TV9 Marathi, Antarwali.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.